रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, एक तुम्हाला सगळ्यांना सांगतो की या प्रकरणाची शासनाकडे आम्ही पूर्णपणे अहवाल पाठवलेला आहे, ती प्रोसेस चालू आहे, त्यामुळं आता आम्हाला काही त्याच्याविषयी बोलता येणार नाही.
आपण दहा
पूर्ण माहिती
किरण, किरण परत घे.
सर
सर, दहा लाख रुपये मागितले होते.
पूर्ण माहिती दिली पाहिजे. तुमचं हे काम आहे, तुम्ही अर्धवट माहिती
दोन तास का
हे खरं आहे, हे खोटं आहे,
अरे
त्यांना बोलू द्या आता.
तुमचं नाव सांगा सर. सर, स्पेसिफिक आरोप आहे, तुमची चिठ्ठी व्हायरल झाली ज्याच्यावरती
तुम्ही दहा लाख रुपये डिपॉझिट करा असं
त्यांना बोलू द्या.
इन्स्पेक्टर साहेब, त्यांना बोलू द्या की तुम्ही त्यांचं उद्या घ्या.
व्हायरल झाली ज्याच्यावरती दहा लाख दहा लाख रुपये मागितले.
केस पेपर तुमचा व्हायरल होतो. डिपॉझिट करा
सर, हे सर आपण हे दृश्य पाहतोय.
मीडियाशी बोलू नका.
आणि हे दृश्य आपण पाहतोय.
त्यांच्याकडून बोलू नका.
रुग्णालयातले पाहतोय शिवसैनिकांची बातचीत देखील.
दीनानाथ हॉस्पिटल, दीनानाथ हॉस्पिटल
हॉस्पिटल
धिक्कार असो,
जनतेला लुटणाऱ्या हॉस्पिटलचा
धिक्कार असो.
सांगितल्याप्रमाणे दीनानाथ रुग्णालय आता शासनाकडे त्याचा पूर्ण अहवाल देत आहे. त्याच्यावर शासनाची जी त्यांना माहिती हवी ती पूर्ण दिल्याशिवाय याविषयी आता आम्हाला काही बोलता येणार नाही. तरी सुद्धा दीनानाथ रुग्णालय याविषयी माध्यमाला योग्य माहिती देईल. मी एवढंच सांगतो आता याविषयी. आता का हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आता पूर्ण माहिती दीनानाथ रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन देऊ.
तुम्ही दहा लाख रुपये माहिती आहे, मान्य करता का? मान्य करता का?
केली का? झाली का?
का घेत नाही तुम्ही?
चौकशी झाली का?
आणि ते पण पेशंट समोर मागणी केली, त्याचाच पेशंटला टेन्शन घेतलं.
दहा लाख रुपये मागताय.
मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे. मुख्यतः
तुम्ही दहा लाख रुपये डिपॉझिट करा.
मी आता परत हेच स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे ती दिशाभूल करणारी अर्धवट आलेली आहे. पूर्ण माहिती
मग तुम्ही पैशाची मागणी केली नाही, मागणी केली नाही.
त्यांना बोलू द्या ना. हा, बोला सर.
दीनानाथ रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल.
सर, ही तुमची प्रोसिजर आहे का सर?
पण दहा लाख रुपयांची मागणी केली होती का सर
ही तुमची प्रोसिजर आहे का? रुग्ण ऍडमिट करताना इतकी रक्कम तुम्ही मागता का?
प्रोसिजर काय सांगा सर, ऍडमिशनची प्रोसिजर.
नेमकं खरं काय आहे? कारण जे सांगितलं जाते त्या त्या संदर्भात तुमची बाजू ही समोर येत नाहीये. तुम्ही अर्धवट सांगताय. आरोप दहा लाख रुपयाचा आहे. आपली स्टँडर्ड प्रोसिजर काय? किती पैसे भरून आपण रुग्ण ऍडमिट करून घेतो?
स्टँडर्ड प्रोसिजर सांगा सर.
सर, मी आता एवढंच सांगतो तुम्हाला, तुमच्या ज्या शंका आहेत, जे तुमचे प्रश्न आहेत, ह्याच्याविषयी आमची योग्य ती भूमिका जी आहे ती लवकरच स्पष्ट केली जाईल.
सर, कधी करणार?
म्हणजे
भूमिका चला, चला, चला.
ऍडमिट करण्याच्या स्टँडर्ड प्रोसेस
माणसं गेल्यावर भूमिका स्पष्ट होणार का तुमची?
प्रोसिजर सांगायला काय हरकत आहे?
आता याच्याविषयी काही बोलू शकत नाही. रुग्णालयाकडनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिली दिली जाईल.
सर, यामध्ये रुग्णालयाची बदनामी होते, त्यामुळे तुम्ही स्पष्टीकरण
कधीपर्यंत येणार आहे सर?
लवकरच दिली जाईल सर.
देणं महत्वाचं आहे.
राज्य सरकारला अहवाल गेलाय तुमचा? राज्य सरकारला.